शुभविवाह या मालिकेच्या 11 डिसेंबरच्या भागामध्ये रागिणी विचार करत असते, झालं एकदा का या पेपरवरती, कॉन्ट्रॅक्ट पेपरवरती साईन केले की यांचं कॉन्ट्रॅक्ट संपून जाईल. म्हणजे आता या सगळ्यामध्ये पारितोष आणि महाजन या कंपनीचे पूर्णपणे पूर्णपणे सगळं काही नेस्तनाबूत झालं, दोघांचे संबंध संपले की या सगळ्यामध्ये आकाश आता अजिबात भूमीला भेटू शकणार नाही आणि माझा प्लॅन यशस्वी होईल. हे सगळं करताना मला काहीच करावं लागलं नाही तरीसुद्धा हा प्लॅन यशस्वी होत आहे असं म्हणत आता इकडे रागिणी भलतीच खुश असते. तिकडे रागिणी खुश असते त्याच वेळेला इकडे आजीला खूप टेन्शन आलेलं असतं की कसं काय घडलं, म्हणजे या दोघांच्या मध्ये आता उगाचच कसं काय मिसअंडरस्टँडिंग झालं, या सगळ्याचा आता इकडे आजी विचार करत असते. तोपर्यंत आता आकाश सही करणार तितक्यात तिथे पारितोष येतो आणि थांब आकाश, सही करू नको असं म्हणत आकाशला थांबवतो. आकाशला या सगळ्यामध्ये घडलेला सगळा प्रकार आठवतो आणि आकाश विचार करायला लागतो, हा पारितोष काही डोक्यावर पडलाय का? आधी मला सांगितलं की पेपरवरती सही कर आणि पेपर स्वतः पाठवले आणि आता मला सांगतोय सही करू नको. आणि त्यातच त्याला पारितोष जे काही वागला होता ते सगळं सगळं आता आठवायला लागतं. भूमीसोबत कसा वागला, त्याने भूमीसोबत या सगळ्यामध्ये कसं काय जवळीक होती, मी चिडलो, हे सगळं आठवत असताना आता मात्र इकडे भूमी फ्लॅशबॅकमध्ये जाते. म्हणजे हा प्रकार कसा घडला, डायरेक्ट पारितोष इकडे कसा आला, हे सगळं आपल्याला दाखवलं जातं. तोपर्यंत भूमी आता ऑफिसमध्ये असते आणि पारितोष येतो. भूमी म्हणते, सर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. यावरती पारितोष म्हणतो, सॉरी भूमी, पण ना आकाशबद्दल तुम्ही काही सांगणार असाल तर मला आकाशच्या बद्दल काही ऐकायचंच नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी म्हणते, सर ऐका ना. यावरती आता इकडे पारितोष म्हणतो, मी म्हटलं ना मला काही ऐकायचं नाही. भूमी म्हणते, त्यांची सुद्धा काहीतरी बाजू असूच शकते ना. यावरती पारितोष म्हणतो, कसली बाजू? माझ्या स्टाफने माझ्यावरती संशय घेतला मी समजू शकतो, ते लोक माझे कोणी नाही आहेत, पण हा माझा मित्र आहे ना. यावरती भूमी सांगते, ज्याप्रमाणे तुम्ही माझ्यासाठी पॉझिटिव्ह आहात त्यासाठी सुद्धा काहीतरी कारण आहे, त्याचप्रमाणे आकाश सर वागतायत त्यासाठी सुद्धा काहीतरी कारण असेलच ना. यावरती पारितोष म्हणतो, नाही भूमी मॅडम तुम्ही चुकताय, यासाठी कोणतंही कारण असूच शकत नाहीये, कारण त्याचा पॉझिटिव्हनेस हा काही उपयोगाचा पण नाहीये आणि हा मला जस्टिफाईड पण नाहीये, तुम्ही त्याचं जस्टिफिकेशन देऊ नका. यावरती भूमी म्हणते, हो हा जस्टिफाईड आहे. यावरती इकडे आता पारितोष म्हणतो, काहीतरी एक रिझन सांगा की आकाशचं हे चिडणं किंवा हा पॉझिटिव्हनेस माझ्याबद्दल बोलणं हे व्हॅलिड का आहे? यावरती भूमी सांगते, हे सगळं व्हॅलिड आहे कारण आकाशची मी बायको आहे, आकाश माझा नवरा आहे, हे ऐकल्यावरती पारितोषला जबरदस्त झटका बसतो. आकाशबद्दल सगळं सगळं आता इकडे भूमी त्याला सांगायला लागते. आकाश माझा नवरा आहे आणि त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत जे काही वागलात त्यामुळे त्याला त्याला त्रास होणं साहजिकच आहे. मग सगळा प्रकार आता भूमी सांगायला लागते. भूमी सांगायला लागते, इथपर्यंत आम्ही आलो आणि आम्ही तुमच्यापासून सत्य का लपवलं हे जर का मला तुम्हाला सांगायचं असेल तर मला तुम्हाला नुसतं मोघम सांगून चालणार नाही, मला तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगायला पाहिजे. आणि हे डिटेलमध्ये भूमी सांगायला लागते. भूमी आता बोर्डवरती सगळ्यात पहिले अपघात आणि अपघातामध्ये घडलेल्या गोष्टी या सगळ्या पारितोषला सांगायला लागते. इकडे भूमी सांगायला लागते, सगळ्यात पहिलं म्हणजे आकाशचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्च्युली हा ॲक्सिडेंट नव्हता, तो घातपात होता. आणि या ॲक्सिडेंटमध्ये आकाशने त्याचे आई-वडील गमावले. त्याचे आई-वडील गमावल्यानंतर मग आकाशच्या मेंदूवरती परिणाम झाला. आकाशची बुद्धी एक 6-7 वर्षाच्या मुलासारखी झाली आणि या अपघातामध्ये त्यांनी त्याचे आई-वडील सुद्धा गमावले. पण त्यानंतर इथेच गोष्ट थांबली नाही. आकाशच्या अपघातानंतर त्याची थोडंसं बुद्धी मंदावल्यानंतर तो औषध घेऊन कदाचित बरा झाला असता. पण या सगळ्यामध्ये त्याची आत्या रागिणी पटवर्धन, जिने हा अपघात घडवून आणला होता. पारितोष हादरतो आणि म्हणतो, काय, आकाशची आत्या रागिणी पटवर्धन यांनी अपघात घडवला? यावरती मग मात्र इकडे भूमी सांगायला लागते, हो, त्यांनीच हा अपघात घडवला, त्यांनीच या सगळ्यामध्ये आकाशला वेडसर बनवून ठेवलं आणि त्यानंतर कंटिन्युअस आकाश वेडसर राहील या कामासाठी त्यांनी त्याला चुकीच्या गोळ्या दिल्या. चुकीच्या गोळ्या देत त्याला कित्येक वर्ष वेडसरपणा आता त्याचा कायम राहील या गोष्टीची त्या काळजी घेत राहिल्या आणि त्याचा वेडसरपणा हा वाढतच गेला. यावरती इकडे पारितोष म्हणतो, पण त्याची आत्या हे सगळं का करत होती? यावरती भूमी सांगते, पैसा, प्रॉपर्टी या कारणासाठी हे सगळं चाललं होतं. पैशासाठी हे सगळं त्याचा वेडसरपणा वाढत राहिला आणि त्याच वेळेला आकाश त्याच्या या सगळ्या अवस्थेमध्ये झगडत होता. यावरती मग मात्र इकडे पारितोष म्हणायला लागतो, पण मला भूमी मॅडम एक कळत नाहीये, जर आकाशची ही अवस्था होती तर? भूमी म्हणते, तुमचा प्रश्न मला समजलेला आहे, पण या सगळ्यामध्ये आता रागिणी पटवर्धन या गप्प बसल्या नाही. त्यांनी या सगळ्यामध्ये जे काही कारस्थान केलं त्या कारस्थानामुळे एक एक करत कुरघोडी वाढत गेल्या. त्यांनी चुकीची औषधं दिली, चुकीची औषधं देत माझ्या आकाशला पूर्णपणे वेडा बनवून ठेवलं. बरं इतकंच नाही, त्यानंतर सुद्धा आम्ही सुखी होतो. म्हणजे आता मी आणि आकाश आमच्या दोघांचा संसार पूर्णपणे सुखी होता. आम्ही दोघंजण एकमेकांच्या प्रेमात होतो, एकमेकांची काळजी घेत होतो. आकाशच्या त्या अवस्थेत सुद्धा मी त्याला एक्सेप्ट केलं होतं, पण ही बाई त्याला गोळ्या देऊन अजून त्याची मानसिक अवस्था बिघडवत होती. ही गोष्ट मला हळूहळू समजायला लागली. मला ह्या गोष्टीचं खेद वाटते की ही गोष्ट मला खूप उशिरा समजली. उशिरा या गोष्टीचं मला रिअलायझेशन झालं आणि त्याच वेळेला मी या सगळ्यामध्ये त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण रागिणी पटवर्धन यांना त्याला त्याच्यातून बाहेर काढून द्यायचंच नव्हतं. त्यांना बाहेर काढून द्यायचं नव्हतं, कारण त्यांना आकाशच्या या अवस्थेचाच फायदा घेत ती प्रॉपर्टी नावावरती करून घ्यायची होती. यावर पारितोष म्हणायला लागतो, पण मला एक गोष्ट कळत नाहीये, जर का आकाशची मानसिक अवस्था ही होती तर तुम्ही लग्न कसं केलं? भूमी म्हणते, खरं सांगू का तर माझी सावत्र आई आणि रागिणी पटवर्धन यांनी मिळून खूप मोठा प्लॅन केला. माझ्या सावत्र आईने रागिणी पटवर्धन यांच्याकडून काही पैसे घेतले असतील आणि मग तिने नाटक केलं की तू आकाशसोबत लग्न केलं नाहीस तर माझ्या दोन्ही मुलींची लग्न मोडतील आणि तू जर का आकाशसोबत लग्न केलंस तरच तू या सगळ्यामध्ये आता वाचवू शकतेस आपल्या दोन्ही बहिणींना. त्यामुळे तुला जर का आकाशसोबत लग्न करायचं नसेल तर मात्र मी सुद्धा जीव देते, असं माझ्या आईने मला सांगितलं. मला जीव देण्याची धमकी दिली आणि त्यामुळे मी आकाशसोबत लग्नाला तयार झाले. मी तिला सांगितलं की माझ्या दोन बहिणींसाठी मी हे लग्न करायला तयार आहे, असं म्हणत इकडे आता मानसी सगळी घटना सांगायला लागते आणि ती सांगते, मी लग्न करून घरात आले. जसं जसं मी लग्न करून घरात आले तसं तसं आकाश मला समजायला गेला. आकाशचं सगळ्या गोष्टी मला समजत होत्या. आकाश माझी सर्वतोपरी काळजी घेत होता. आकाश आणि मी त्यासुद्धा अवस्थेमध्ये खुश राहण्याचा प्रयत्न करत होतो, पण फक्त आणि फक्त मला रागिणी पटवर्धन यांची चाल समजली होती आणि त्याच रागिणी पटवर्धन यांना माझ्यापासून धोका वाटायला लागला. त्यांना माझ्यापासून धोका वाटला आणि म्हणून त्यांनी या सगळ्यामध्ये मला आणि आकाशला घराबाहेर काढलं. म्हणजे आता मला कुरघोडी करून धमकी दिली की जर का ही प्रॉपर्टीचे पेपर तू माझ्या नावावरती केले ना तर हे प्रॉपर्टीचे पेपर मी तुला सुद्धा मिळू देणार नाही. तुझा आणि आकाशचा मृत्यू अटळ आहे. तुला आणि आकाशला मी या सगळ्यामध्ये मारून टाकेन. आणि तिने ते केलं सुद्धा. आकाशला मारण्याचा पण प्रयत्न केला. मग माझा आणि आकाशचा जीव वाचवण्यासाठी मी रागिणी पटवर्धन यांच्या विरुद्ध आवाज उठवला, पण माझ्या आकाशच्या जीवावरती बेतलं. मग मात्र आम्ही दोघांनी ते घर सोडलं. ते घर सोडल्यानंतर सुद्धा त्यांनी आम्हाला त्रास देणं काही थांबवलं नाही. त्यांनी आम्हाला त्रासच दिला. हा त्रास देत त्यांनी आम्हाला या सगळ्यामध्ये बोटी जाळून मारण्याचा प्रयत्न केला. त्या बोटीवरती खरं तर त्यांनी मला जाळण्याचा प्रयत्न केला, पण तिकडे आकाश आल्यामुळे या सगळ्या प्रकरणातून आम्ही दोघंही सुखरूप वाचलो आणि दोघंही सुखरूप वाचून बोट अपघातातून बाहेर पडलो. आणि याच्यामध्ये चांगली गोष्ट एक घडली ते म्हणजे आकाश म्हणजे आकाश बरा झाला. आकाशची जो वेडसरपणा होता किंवा त्याची जी बुद्धी बालिश होती ती बुद्धी त्याची व्यवस्थित झाली आणि आता आकाश या सगळ्यामध्ये व्यवस्थितपणे झाला. पण इकडे एक गोष्ट अशी झाली की मी वेडी झाले, म्हणजे मी आता माझी बुद्धी हरवली किंवा माझी स्मरणशक्ती गेली, मी या सगळ्यामध्ये सगळं विसरले. आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा आकाशने मला या सगळ्यामध्ये माझी स्मृती परत आणायला मदत केली आणि मला नव्याने प्रेमात पाडलं. नव्याने प्रेमात पडल्यावरती मी आकाशच्या प्रेमात पडले. आकाशच्या प्रेमात पडून मी या सगळ्यामध्ये त्याला पुन्हा एकदा त्यांनी मला प्रपोज केलं. पुन्हा प्रपोज करून त्यांनी मला पुन्हा त्याच्या प्रेमात पाडलं. आम्ही लग्न केलं. बरं, लग्न झाल्यानंतर माझी स्मृती परत आल्यावरती रागिणी पटवर्धन या काही गप्प बसल्या नाहीत. त्यांनी पुन्हा कुरघोडी करायला सुरुवात केली आणि मला आणि आकाशला त्यांनी हनीमूनला पाठवलं. हनीमूनला पाठवल्यावरती त्यांनी आम्हाला दोघांनाही एका झोपडी बुक करून दिली आणि ती झोपडी जाळून त्यांनी आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. हा त्यांचा प्रयत्न सुद्धा आता आमचे एक रघुकाका आहेत त्यांनी हाणून पाडला. त्यानंतर या सगळ्यामध्ये त्यांनी पुन्हा मारण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्यामध्ये माझा जीव वाचवताना रघुकाकांचा मृत्यू झाला. आणि ही सगळी गोष्ट इथपर्यंतच थांबत नाही, तर त्यानंतर मी प्रेग्नेंट राहिल्यावरती सुद्धा त्यांनी मला भातामध्ये विष देऊन माझ्या बाळाला आणि मला मारण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर हे सगळं प्रकार मला खूप असं असह्य व्हायला लागला. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो पारितोष, पण मग तुम्ही हे आकाशला का नाही सांगितलं? आकाशला ह्या सगळ्या गोष्टी कळायला पाहिजेत. यावरती भूमी सांगायला लागते, मी आकाशला सांगितलं नाही असं होईल का? मी आकाशला माझ्या परीने सगळ्या गोष्टी समजवण्याचा प्रयत्न केला, पण आकाश म्हणजे त्या मुलाच्या डोळ्यावरती त्या बाईने इतकी आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधली ना की तो माझ्यावरती विश्वास ठेवायलाच तयार नाहीये. तो मला या सगळ्यामध्ये त्याच्या आईवरती आरोप करते म्हणूनच तो हे करतोय, तो कधीही माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीये असं म्हणत इकडे आता भूमी घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावरती पारितोष म्हणतो, पण इतकी बाई ही नीच कशी असू शकते आणि कशासाठी? यावरती भूमी सांगायला लागते, कशासाठी म्हणजे पैशासाठी. आकाशची प्रॉपर्टी, आकाशचा पैसा या सगळ्यावरती तिचा डोळा आहे आणि त्याच कारणासाठी ती हे सगळं करत आहे. मी आकाशला हे सांगण्याचा प्रयत्न केला पण आकाशला माझी कोणतीच गोष्ट ऐकून घ्यायची नाही. उलट त्याने मला तिची माफी मागायला सांगितले. तिची माफी मागायला सांगत त्याने मला या सगळ्यामध्ये सांगितलं की रागिणी आत्या बिलकुल चुकत नाहीये, चुकत काय असेल तर तुझंच आहे, तू माफी माग.
मी माफी मागायला नकार दिला. ज्या वेळेला मी माफी मागण्यासाठी नकार दिला त्यावेळेला मग मी माझ्या स्वाभिमानासाठी हे घर सोडलं. बरं, घर सोडल्यावरती सुद्धा ती या सगळ्यामध्ये मला काही सुखाने राहू देत नाहीये. तुम्हाला माहिती आहे ना त्या दिवशी घडलेला प्रकार, तुम्हाला माझ्या भावाचा फोन आला होता, आठवतंय का तुम्हाला? यावरती पारितोष म्हणतो हो, तुमच्या भावाचा फोन आलेला. यावरती आता भूमी सांगायला लागले, त्यावेळेला सुद्धा त्या बाईने मला किडनॅप केलं होतं आणि मला मेसेज पाठवला होता भावाच्या मोबाईलवरून. या सगळ्यात पण माझ्या सावत्राईचा हात असू शकतो. आणि माझ्या भावाच्या मोबाईलवरून मेसेज आला, मी गेले, रागिणीची माणसं होती, त्यांनी मला एका सुनसान जंगलामध्ये नेलं. सुनसान जंगलामध्ये नेऊन मला मारण्याचा प्रयत्न केला. मला मारण्याचा प्रयत्न करून या सगळ्यामध्ये तिने आता बरोबर डाव साधला होता, पण ऐन वेळेला मी लोकेशन पाठवलं आणि माझ्या भावाला हे लोकेशन मिळालं. तो आकाशला घेऊन तिकडे आला. आकाशला घेऊन आल्यावरती आकाशने माझा जीव वाचवला आणि त्यामुळे मी आत्ता जिवंत आहे, नाहीतर या सगळ्यामध्ये मी तुम्हाला इथे जिवंत सुद्धा दिसले नसते. असं म्हणत भूमी आता घडलेला सगळा प्रकार सांगते. पारितोषला आश्चर्यच वाटतं की इतके आपल्या बायकोवरती हे असले आरोप त्या रागिणीने केले, आपल्या बायकोला इतका सगळा त्रास दिला तरी आकाश गप्प कसा? पारितोषला जरा धक्काच बसतो. भूमी सांगते त्या बाईने काय पठडी पढवले की तो आकाश त्या बाईच्या याच्यातून बाहेर पडायलाच मागत नाहीये. असं म्हणत भूमी घडलेला प्रकार सांगते आणि आता आत्तापर्यंतची सगळी इत्यंभूत कहाणी सांगते. आणि माझा जीव आकाशने वाचवून सुद्धा त्याला विश्वासच नाही की हे त्याची आई करते आहे. आता तुम्ही मला सांगा, हे इतका सगळा प्रकार माझ्या आकाशसोबत घडतोय, माझ्या आकाशच्या आयुष्यामध्ये स्थैर्य असं नाहीच. त्याच्या इतक्या उलगडी त्याच्या घरामध्ये घडतायत, त्याच्या मनामध्ये, त्याच्या आयुष्यामध्ये, की तो तुमच्याशी हे वागला हे चुकीचं होतं की बरोबर होतं, त्याच्या मनस्थितीचा तुम्ही जर का विचार केलात तर मला असं वाटतंय तुम्हाला समजेल की आकाशचं वागणं हे चुकीचं नाहीये. असं म्हणत भूमी आता आपली बाजू पारितोषला समजावून सांगते. पारितोषला भूमीचं म्हणणं पटतं. पारितोष म्हणायला लागतो, भूमी मॅडम मला खरंच तुमचं म्हणणं पटलंय. यावरती आकाशला आता या सगळ्यामध्ये थांबवायला पाहिजे असं भूमी पारितोषला सांगते आणि काहीही करून आपल्याला आकाशसाठी तरी हे सगळं थांबवायलाच पाहिजे. असं ह्या सगळा फ्लॅशबॅक आपल्याला दाखवला जातो, ज्यामध्ये भूमीने कशा प्रकारे पारितोषला समजवलेलं असतं किंवा कशा प्रकारे पारितोषला इथपर्यंत आणलं जातं ही गोष्ट आपल्यापर्यंत आली असते. पण इकडे आता पारितोष म्हणतो, थांब आकाश, तू सही करू नको. मग आकाश चिडतो. आकाश चिडतो आणि तो सांगायला लागतो की हे बघ, तूच मला हे पेपर पाठवलेस ना, तूच पेपर पाठवून आता तूच मला सांगतोयस का की हे पेपर साईन करू नकोस म्हणून? अजिबात नाही, हे पेपर आता मी साईन करणार. पारितोष म्हणतो, ऐक, मला तुझा आधीचा हा एक गोष्ट माहीत नव्हती, ती गोष्ट मला भूमी मॅडमने सांगितले आणि म्हणून ही मी पेपर परत घेऊन आलोय. आकाश म्हणतो, बास्कर तुझी नाटकं बास्कर पारितोष, तू मला ते पेपर दे. पारितोष म्हणतो, बिलकुल नाही, मला आत्तापर्यंत वाटत होतं की तू चुकतोयस, तू या सगळ्यामध्ये काहीतरी चुकीचं वागतोयस, पण तरीसुद्धा मला असं वाटत होतं की काहीतरी ह्याच्यामध्ये चुकतंय. ती गोष्ट काय चुकते ती मला समजली. मला समजलेलं आहे की तू ना भूमी मॅडमचा नवरा आहेस, भूमी मॅडम तुझी बायको आहेत. जर का भूमी मॅडम तुझी बायको असतील तर तुझं वागणं बरोबरच आहे ना. अख्ख्या स्टाफसमोर मी जे काही वागतोय ते वागणं चुकीचंच होतं. एक नवरा म्हणून तुला हे वाटणं साहजिकच आहे आणि त्याचसाठी मी तुझी माफी मागायला आलोय. माझ्याकडून कळत नकळत जे काही घडलंय त्यासाठी खरंच मी तुझी माफी मागतो आणि भूमी मॅडमनी मला सगळं सांगितलंय, त्यांनी मला सगळा तुझा इतिहास सुद्धा सांगितलाय. मला समजलंय की खरंच मी चुकलोय. तुझ्यासोबत वागताना बोलताना मी विचार करायला हवा होता आणि मी या सगळ्यामध्ये तुला समजून घ्यायला हवं होतं. तुझी बाजूसुद्धा बरोबर आहे, ही गोष्ट मला आत्ता कळालेली आहे. खरंच मला माफ कर आणि मला तुझ्यासोबत कॉन्ट्रॅक्ट करायचं आहे, तुझ्यासोबतचं हे कॉन्ट्रॅक्ट असंच ठेवायचं आहे आणि तुझ्यासारखा मित्र, तुझ्यासारखा पार्टनर, बिझनेस पार्टनर, हे सगळं मला हवं आहे. मी या सगळ्यामध्ये तुला गमावू शकत नाही. आकाश प्लीज तू हे कॉन्ट्रॅक्ट साईन करू देऊ नकोस. आता इकडे रागिणीचा रागाचा पारा चढतो. ही भूमी जिथे तिथे जिथे तिथे कडमडत असते, प्रत्येक गोष्टीमध्ये मला या सगळ्यामध्ये आता ती त्रास देत असते आणि हे सगळं करून तिला आत्ता मला एक कुठेतरी संधी मिळाली होती की भूमीला आकाशपासून पूर्णपणे लांब करण्याची, ती सुद्धा संधी आता हिने या मूर्ख मुलीने माझ्याकडून आता इकडे हिसकावून घेतली. जर का ह्याने सही केली असती तर कदाचित या सगळ्यामध्ये भूमी आणि आकाश कायमचे दूर झाले असते. दूर होऊन या दोघांच्या मध्ये पूर्णपणे दुरावा आला असता. पण नाही नाही, या सगळ्यामध्ये तिला पुन्हा एकदा हेच करायचं आणि तिने तिचा डाव साधलेला आहे. रागिणीची चिडचिड होते, कारण आता या सगळ्यामध्ये रागिणी खूपच हादरलेली असते. त्यावरती आता पारितोष आकाशची माफी मागतो आणि तो सांगायला लागतो, खरंच मला माफ कर, मला माफ कर, मी तुझ्या बाबतीत जे काही केलं ना ते सगळं चुकीचं होतं, हे सगळं चुकीचं होतं आणि आता त्यासाठी तू खरंच माफ कर, हे कॉन्ट्रॅक्ट अजिबात कॅन्सल करू नकोस आणि पुन्हा एकदा आपल्या या कंपनीला जॉईन कर, खरंच तुझ्यासारखा बिझनेस पार्टनर मला आवश्यक आहे. असं म्हणत पारितोषने आकाशची माफी मागत त्याला आता मनवलेलं असतं आणि पुन्हा एकदा पारितोष आणि आकाश हे दोघं बिझनेसमॅन बनतात. पुन्हा एकदा भूमी आणि आकाश या सगळ्यामध्ये एकत्र भेटणार असतात. त्यामुळे रागिणीचा डाव फेल झालेला असतो आणि एक डाव फेल करून आता इकडे भूमी गप्प बसणार नसते, तर भूमी आता दुसरा डाव फेल करण्यासाठी येते. पारितोषच्या सोबतचं कॉन्ट्रॅक्ट आता पुन्हा एकदा रुजू केल्यावरती मग आकाश रागिणीला सांगायला लागतो, आत्या या सगळ्यामध्ये मी आता हे पेपर प्रॉपर्टीचे साईन करतोय, जेणेकरून प्रॉपर्टीचे पेपर साईन झाल्यावरती मग आता भूमीचा विश्वास बसेल की तू या प्रॉपर्टीसाठी नाही तर माझ्यावरती प्रेम करतेस, म्हणून मी हे पेपर साईन करतोय. पण तितक्यात भूमी येते आणि ती सांगते, हे एकच पेपर साईन करून चालणार नाही, तर तुला माझे सुद्धा हे पेपर साईन करायला लागतील. यावरती आकाश म्हणतो, तुझे पेपर? कसले पेपर? भूमी सांगते, घटस्फोटाचे पेपर. हे घटस्फोटाचे पेपर तू जोपर्यंत साईन करत नाहीस तोपर्यंत आता मला पुढे काही बोलायचंच नाहीये. आता भूमीने 6 महिन्याची मुदत घेतलेली आहे, रागिणीला 6 महिने रखडवून ठेवलंय, कारण किमान घटस्फोट होईपर्यंत 6 महिने अर्धी प्रॉपर्टी बाळाच्या नावावरती होऊन अर्धी प्रॉपर्टी रागिणीच्या नावावरती करण्यासाठी किमान 6 महिन्याचा वेळ आता भूमीला हवा असतो आणि तो वेळ मिळतो. भूमी रागिणीला धमकी देते, 6 महिन्यासाठी हे थांबवलंय आणि मी हे कायमचं रद्द करेन, त्याच वेळेला मी गप्प बसेन, असं म्हणत भूमीने या सगळ्यामध्ये रागिणीला बरोबर अडकवलेलं असतं.